नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र. त्या बातमीनुसार पातूर तालुक्यातील अन्नत्याग आंदोलन चालू. शेतमालाला भाव मिळावा, कापसाला दहा हजार ते सोयाबीनला आठ हजार, तुरीला बारा हजार यासाठी लक्षणीय अन्नत्याग आंदोलन चालू. मायभूमीसाठी राजेश अवचार, अकोला.
शेतकरी संघर्षाचा शेतकरी संघर्षाचा शेतमाल हमीभाव कायदा झालाच पाहिजे. शेतमाल हमीभाव कायदा झालाच पाहिजे. शेतमाल हमीभाव कायदा झालाच पाहिजे. शेतकरी संघर्षाचा.
आपल्या शेतकरी बापाच्या हक्कासाठी आणि त्याच्या शेतामध्ये पिकलेल्या मालाला योग्य भाव मिळावा यासाठी पातूर तालुक्यामध्ये एक दिवसीय लक्षणीय अन्नत्याग आंदोलन. शेतमाल हमी कायदा झाला पाहिजे. शेतमाल हमीभाव कायदा झाला तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य तो भाव मिळेल. यासाठी संपूर्ण अकोला तालुक्यात अकोला आणि पातूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पोरानं एक दिवसीय अन्नत्याग आंदोलनामध्ये यावं, जेणेकरून आपल्या बापाच्या इमानदार बापाच्या कष्टाला योग्य मोल मिळावा. आमची मागणी काय आहे तर सोयाबीनला सहा हजार रुपये, हरभऱ्याला आठ हजार रुपये आणि कापसाला दहा हजार रुपये भाव आणि येणाऱ्या तुरीला बारा हजार रुपये भाव मिळावा आणि संपूर्ण शेतकऱ्याला M S P plus C two plus fifty percent यामध्ये मापन करून शेतकऱ्याला योग्य हमीभाव द्यावा यासाठी एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन आहे. आणि जगजीत सिंग डल्लेवाल गेल्या साठ दिवसापासून खन्नोरी बॉर्डर येथे जे आंदोलन करतात याला आमचा पाठिंबा आहे आणि समर्थन म्हणून एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन हे पातूर तहसील कार्यालयासमोर आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या पोरांनी उभारलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की या आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हावं. जय जवान, जय किसान.